तर नमस्कार मित्रांनो, भारत पाकिस्तान या दोघांमध्ये युद्ध चालू आहे, तुम्हालाही माहिती, मलाही माहिती. आज आला आपला विषय. पण ही माझी मुलगी आहे, हिचं वय 9 वर्षे आहे, म्हणजे 9 चालू आहे. पण ही पण त्या विषयावर बोलते, काय बोलते बा, जरा तुम्ही थोडं ऐकाच. बाळा, भारत पाकिस्तान युद्ध चालू आहे, तुम्हाला काय बोलली काल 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 बोलली, परत आज बोलली किंवा पाकिस्तान संपला पाहिजे, पाकिस्तान संपला पाहिजे. तुला काय वाटतंय, भारत सरकारने किंवा मोदीजींनी पाकिस्तान हा सगळा संपवला पाहिजे की नाही संपवला पाहिजे?
पाकिस्तान हा पूर्ण संपवायला पाहिजे.
पाकिस्तान पूर्ण संपवला पाहिजे. पण बाळा, युद्ध जर त्यासोबत खेळायचं म्हणलं तर त्यांच्यासोबत चीन देश आहे, तुर्की देश आहे.
मग आपल्याकडे त्यांच्यापेक्षा मोठे मोठे देश आहे. अमेरिका हा किती मोठा देश आहे, रशिया हा पण किती मोठा देश आहे.
म्हणजे रशिया आणि अमेरिका ते आपल्याकडे ना, ठीक आहे. मग तुला काय वाटतंय, ताकद त्यांची जास्त आहे का आपली जास्त आहे?
ताकद आपली जास्त आहे आणि ताकद आपली बघून ते पाकिस्तानची आर्मी पळून चालली आहे.
पाकिस्तानची आर्मी पळून गेले का?
पळून चालली आहे.
पाकिस्तानची आर्मी पळून गेले हे तू कुठं बघितले?
व्हिडिओमध्ये.
पाकिस्तानची आर्मी पळून गेले तू बघितले, ठीक आहे.
व्हिडिओमध्ये बघितले.
मग आता पाकिस्तान हा संपवला पाहिजे, फिक्स झालं ना, ठीक आहे. मला सांग, पाकिस्तान संपवून त्यामध्ये काय भेटणार?
पाकिस्तान देश असा आहे की आतंकवादी तयार होतात, म्हणून पाकिस्तान हा संपवायला पाहिजे. आणि पाकिस्तान संपला की आतंकवादी नष्ट होईल.
म्हणजे पाकिस्तान देश असा की फक्त पाकिस्तानमध्ये आतंकवादी तयार होतात
आणि पाकिस्तान संपला की आतंकवादी नष्ट होतील.
ओके, म्हणजे तुला असं म्हणायचं का पाकिस्तान संपवायचं कशामुळं? फक्त आतंकवाद्यामुळं, बरोबर ना? म्हणजे आता पाकिस्तान हा संपवला पाहिजे, ठीक आहे.
पाहिजे.
आता मला सांग, जर तुला मोदीजींना जर तिथं युद्ध खेळायला बोललं, तू जाशील का?
मग मित्र आता सुद्धा जायला तयार आहे.
जाशील तू? पण आता बाळा, झालं काय तुला माहिती आहे का, मोदीजींनी युद्ध सगळं थांबवलंय, युद्ध बंद झालंय. मग तुला काय वाटतंय, युद्ध परत चालू व्हायला पाहिजे की नाही?
युद्ध परत चालू व्हायला पाहिजे.
युद्ध परत चालू व्हायला पाहिजे का? म्हणजे युद्ध परत चालू व्हायला पाहिजे आणि पाकिस्तानला सगळा टाटा बाय बाय, खतम.
संपवायला पाहिजे. हा, टाटा बाय बाय, खतम.